नमस्कार, मी डॉक्टर जगदीश श्रीराम टेकाळे, मानसोपचार तज्ज्ञ. सर्वप्रथम एका नव्या विषयावर मी लक्ष वेधू इच्छितो की लहान मुलांमध्ये होणाऱ्या, शालेय बालकांमध्ये होणाऱ्या मानसिक समस्या. आता आपल्यापैकी बरेच जण शाळेत शिक्षक वृंद वगैरे असतील, पालक वगैरे असतील. आपल्या मुलाचं शाळेतल्या अभ्यासावर लक्ष लागत नाही, मुलगा चिडचिड करतो, शाळेत दिलेला गृहपाठ वेळच्या वेळी पूर्ण करत नाही, त्याला मित्रपरिवारांमध्ये त्याचं विशेष असं आकर्षण नाहीये, खेळण्याबद्दल आकर्षण नाही, इनफॅक्ट मोबाईलकडे जास्त बघतो, एका जागेवर स्थिर बसत नाही, कंटिन्युअस चिडचिड वगैरे असते, हायपर ऍक्टिव्ह ज्याला म्हणतो की अतिशय अवाजवी त्याची हालचाल, अशा गोष्टी असतात, ज्याच्यामुळे त्याचं अभ्यासात, अभ्यासाकडल्या गोष्टींकडे परिणामस्वरूपी कॉग्निशन ज्याला आपण म्हणतो बौद्धिक क्षमता, आपल्याला वाटतं की कमी होत चालली की काय, तर घाबरू नका. हा एक मानसिक आजाराचा प्रकार आहे. याला ADHD आपण म्हणतो, attention deficit hyper activity disorder. हा एक प्रकारचा मानसिक आजार आहे. मेंदूमध्ये होणाऱ्या रासायनिक बदलांमुळे हा होतो. त्याच्यामुळे विनाकारण मुलाला शिक्षा वगैरे पनिशमेंट देण्याच्या ऐवजी आपण या संबंधीच्या बाकीच्या गोष्टींमध्ये आपण मानसोपचार तज्ञांचा सल्ला, उपचार, या आजारांमध्ये ॲटोमॉक्झिटीन, मिथेलफिनिडेट यासारख्या गोळ्या, औषधं उपलब्ध असतात. अशाने आपल्या मुलाच्या अभ्यासावर तसेच या संदर्भातल्या कॉन्सन्ट्रेशनवर निश्चित फरक पडेल. त्याच्या ऍक्टिव्हिटी सुद्धा विनाकारण वाढलेल्या कमी होतील, परिणामस्वरूपी त्याचा सर्वांगीण विकास होईल. ॲज अ मानसोपचार तज्ज्ञ मी ह्या विषयावर बोलणं मला वाटत होतं हे गरजेचं आहे की जेणेकरून हा व्हिडिओ शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी, पालकांसाठी, पाल्यांसाठी, सर्वांसाठीच उपयोगी आहे. तो या संदर्भात कोणालाही कधीही मदतीची आवश्यकता असेल तर मी प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या रविवारी बीड येथे उपलब्ध असतो. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधून आपण येऊ शकता. Thank you.